नमस्कार मित्रांनो, सगळ्याला गुड मॉर्निंग. योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळ्याचं चहा पाणी नाश्ता पाणी झालं असेल. आणि मला काय होतं सर, धुळीचा त्रास आहे ना, ॲलर्जीचा, त्याच्या गोळ्या चालत तरी पण काही फरक नाही. आणि ती म्हणले काल एक ताई म्हणल्या, योगेश भाऊ तुम्हाला सारखाच त्रास होतोय तर तुम्ही गोळ्या खावा. आणि आता काय करू ताई, मला त्रासच होतोय तर काय करू सांगा बरं. किती बी गोळ्या खाल्ल्या तरी कशा कशाच्या गोळ्या तर खाऊ, त्रासच होतो या. तर मी आज तुम्ही म्हणसाल ही बिल्डिंग आहे ही कुठल्या दिसते ते, मी आहे पुण्यात. काल आलतो, काम होतं एक दोन तीन ठिकाणी, लय फिरलो. कारला रात्री याला मित्राच्या घरी 11 वाजले. मग 11 वाजता आलो, जेवण काय तिकडंच करून आलतो. 11 वाजता रात्री घरी आलो आणि परत मग तिथंच थांबलो, झोपलो. आता चहा पाणी झालं, नाश्ता केला आणि आता स्वारगेटला एक जणाच्या घरी जायचं आहे, तिथं काम आहे. स्वारगेटचं काम करून ट्रेननं घराकडे जायचं आहे 11 वाजता. काल काम पण बंद होतं ना घराचं, आमुष असल्यामुळं, पोळा असल्यामुळं. मग जायचं आता. आणि मग तिथे एका ठिकाणी एक सर आहेत, म्हणजे स्वामी भक्त आहेत ते, साहेब आहेत कामाला. आणि त्यांच्या मग मी आलो पुण्यात आले म्हणल्यावर कळल्यावर त्यांनी मला बोलवलं आणि त्यांनी आपल्याला एक छोटीशी मदत केली, गुप्तदान <clears throat> गुपित दान दिलं, छोटीशी मदत केली. मग मी व्हिडिओ काढणार होतो पण ते म्हणले नको, माझा व्हिडिओ पण नको आणि फोटो पण नको, कारण दिलं ही स्वामींना माहिती आहे म्हणलं तुम्हाला. जास्त का नाही, आपली पण छोटीशी मदत केली त्यांनी. मग त्याच्यासाठी तुम्हाला सांगायला म्हणलं, पुण्याला आले म्हणल्यावर सांगावं कसंही दिलेलं. आता ते नाव नको सांगू म्हणले, स्वामींचे भक्त आहेत ते आणि नाव नको सांगू, त्याच्यामुळे मी काही त्यांचं नाव सांगू शकत नाही. नाही म्हणले नाव पण सांगायला नको आणि व्हिडिओ पण काढणार. तर मी मदत देताना व्हिडिओ काढणार होतो, जास्त नाही पण आपल्या त्यांच्या स्वइच्छेनं थोडीफार दिली. तर असू द्या मित्रांनो, त्याच्यासाठी तुम्हाला त्यांना काय वाटलं मी पुण्याला आलो त्यांना कळलं, मग त्यांनी घरी बोलवलं मला. कारण एवढं दिवसभर फिरलोय ना काल, आणि पाऊस पुण्यात काल पाऊस होता, त्याच्यामुळे जास्त जरा थोडं भिजलो होतो ना, त्याच्यामुळे जास्त डाग सर्दी. मी आता सकाळी गोळी खाल्ली एक, पित्तावरची बी एक गोळी खाल्ली आणि ती सर्दी ॲलर्जीची पण गोळी खाल्ली आहे. मग आता नाश्ता पण झालाय, दादा आंघोळ करतायत, मला सोडवा येणार आहेत स्वारगेटला.
दादा मग स्वारगेटला सोडून 11:30 वाजता परत ट्रेन आहे, ट्रेननं जाणार आहे. कारण कारण बऱ्याच ताईंची कमेंट आली, योगेश भाऊ पुण्याला आल्यावर या. त्यांनी फोन केला तर म्हणले पुण्याला आल्यावर तुम्ही या, पण मला प्रत्येकाच्या घरी जाणं शक्य नाही ताई. कारण काय होते, मला त्या बसचा प्रवास नाही सहन होत आणि बसचा प्रवास न सहन झाल्यामुळं इकडं तिकडं पुण्यातलं मला काही जास्त समजत नाही. टू व्हीलरवर कुठे बी लांब जाऊ शकतो, काय वाटत नाही, पण ह्याच्यावर नको वाटतं. तर काल पाऊस झालता होता इथं. तर तुम्ही म्हणसाल पुण्यात कुठं आलता, तर पुण्यात मी लेट फिरलो. वाघोली, परत उत्तमनगर, चिंचवड, निगडी, वारजे माळवाडी आणि परत तिथून स्वारगेटला, असं 6 ठिकाणी फिरलो मी. 6 ठिकाणी फिरून <clears throat> आता घराकडे चाललो आहे. 11:30 वाजता उद्यान आहे मला, त्या उद्यानला जाणार आहे. तर एका ताईचा फोन आला होता, योगेश भाऊ या की तुम्ही संध्याकाळच्या गाडीनं जावा, पण संध्याकाळी मला जायचं दुसरीकडे एका ठिकाणी काम आहे. आणि आज ती पुटिंगा भरायला माणसं येणार आहेत ना, वाळू आल्या त्यांनी आणणार होती काल. त्या फोन आला होता सेंटरिंग ठेकेदारचा, योगेश भाऊ वाळू घेतली थोडी 2 ब्रास <clears throat> ते मग त्यांना पाईप हे जोडून द्यायचं म्हणलं, त्यांना काही एवढं माहीत नाही ना, एकदा माहीत करून दिलं म्हणजे. तर तुम्ही तर बघितलंय काम कुठपर्यंत आलेलं आहे, कॉलम उभा केलं परवा दिवशी. <clears throat> काल काय मला इकडे तिकडे फिरण्यामुळे व्हिडिओ बी काढणं झालं नाही आणि व्हिडिओ बी काढणं झालं नाही ना, म्हणजे टाईमच भेटला नाही. तर सकाळी लवकर निघलो होतो, सकाळी 6च्या 6:30च्या गाडीने मी कुर्डवाडीतनं इथं 10:30 वाजता आलो. 10:30 वाजल्यापासून फिरून फिरून आणि काल 2-3 टाईम जेवणच झालं, असं झालं, इथं थोडं खावा तिथं थोडं खावा. आणि ती पहिली सवय 2 टायमाची आणि परत 4 टाईम झाले की मग ती परत तब्येत बिघडते. पण आता कोणाचं मन पण नाराज करायचं नाही, 2 घास खावीन आपण खाल्लं. रात्री इथं आलो, दादा म्हणले खावा थोडं. मग रात्री 11 वाजता आल्यावर त्यांच्यात 2 घास खाल्लं, म्हणजे जतकोर चपाती खाल्ली, जास्त पण नाही खाल्ली. एक तर मला 2च टाईम जेवायची सवय आहे. तर ते त्यांनी त्या साहेबांनी व्हिडिओ बघितला होता कॉलमचं, म्हणले योगेश भाऊ, प्रत्येकजण म्हणायचे योगेश भाऊ पत्र टाकू नका, तुम्ही डायरेक्ट स्लॅबच टाका, कारण बांधकाम परत परत होत नाही. मग मी बी सगळ्यांचं ऐकलं, मनावर घेतलं, म्हणलं बरोबर आहे. म्हणलं काय पैशाचं नका टेन्शन घेऊ, कसं विक तुम्हाला परमिशन स्वामी देणार आहे तुम्हाला, मग नक्कीच आहे म्हणलं. त्यांनी आपल्याला केली थोडीफार मदत.
म्हणजे जास्त नाही, पण त्यांच्या इच्छानं काय करायची तेवढी केली आपली. रुपया देऊ द्या, महत्त्वाचा आहे. कसं असतं, माणसाला मस्त लाखानं पैसे येतात, पण एक दिवशी त्याच्याकडे 10 रुपये बी नसते. पण त्या परिस्थितीत <clears throat> 10 लाख असणाऱ्या माणसाजवळ जो माणूस एखादा गरीब रुपये देतो ना, तो रुपया 1 लाख मोलाचा असतो. त्याच्यामुळं त्या माणसाचा उपकार कधी विसरायचं नसते तर. कारण मी तर असं आहे की आपल्याला ज्यांनी मदत केली किंवा कुठल्या कोणी बी आपल्याला मदत करू की ना ना करू, त्या माणसाचं मी कधीच उपकार विसरत नाही. कारण आपल्याकडं कसं असतं, आपल्याकडं ज्यावेळेस नव्हतं तेव्हा त्यावेळेस त्यांनी आपल्याला साथ दिली, मदत केली. आणि आत्ता आपल्याकडं आले म्हणल्यावर त्यांनी विसरायचं नसतं. म्हणजे त्यांनी तसं म्हणून मी का नाही त्यांच्याकडं असू द्या कसं बी, पण त्यांनी मला रुपया देऊ दे ह्या क्षणाला, मला ती माझ्यासाठी 1 रुपया म्हणजे 10 लाखाचा आहे. मला असं होतंय बघा, तुम्ही माणसाला योगेश भाऊ सारखं खारखार करते तर, पण काय करणार आता, मी काय मुद्दाम करतो का कुणाला हवस आहे लय, पण त्रासच होतोय मला तितकं, तर काय करणार मी. तर टेरेसवर आलतो बोलायसाठी, व्हिडिओ काढायसाठी. तर तुम्हाला खाली दाखवतो मी मित्राच्यातली देवी निघणार आता मग ते. आणि मी मग इथं वारच्या माळवाडीतून व्हिडिओ काढतोय. मित्राच्या इथंच रात्रीच थांबलो होतो इथं. मित्र म्हणजे ते सख्या भावाच्या वरच आहेत, त्यांच्या आई वडील वीस म्हणजे सगळे आपल्याला, आपलं तोंड चांगलं आहे म्हणून आपल्याला चांगलंच बोलतात ते. तर आलतो पुण्याला, निघणार आहे आता. आभाळ पण आले. तर चला मी तुम्हाला खाली त्यांची देवी दाखवतो. निघायचे परत खाली. टिपका चालू झालाय थोडा थोडा. माहिती आहे, इथे त्यांचा देव्हारा आहे मित्राच्यातला. इथं आईसाहेब उभा आहे त्या. इथं त्यांनी गणपतीला डेकोरेशन केलेलं आहे. हे बघा, गणपती बाप्पा बसवायसाठी. असं त्यांचं मंदिर आहे इथं घरातलं. आईसाहेबाची खूप मूर्ती अशी सुंदर आहे, दर्शन घ्या तुम्ही. तर चला मित्रांनो, निघणार आहे मग आता. आता स्वारगेटला थांबायचं थोडं, तिथून तसंच तिकडं निघायचं. तर ज्या सरांनी मला छोटीशी मदत केली त्यांचे मी मनापासून आभार मानतो. मला 1 रुपया दिला, आई भगवतीनं परमेश्वरानं त्यांना 10 हाताने द्यावं किंवा 10 पटीने द्यावं, हीच देवाच्या चरणी त्यांच्यासाठी प्रार्थना असेल.
असो, आई भगवतीची साथ, <clears throat> भाऊंचा आशीर्वाद. ते म्हणले, योगेश भाऊ तुमच्या भाऊंचा आशीर्वाद आहे म्हणून तुमची कामं व्हायला लागली ती. भाऊचा तर आईवडिलाच तर आशीर्वाद आहे. आईवडिलाचा उपकार मरेपर्यंत कातड्याला जोडा जरी शिवला तरी उपकार फेटणार नाहीत. आणि आपण त्यांच्यासाठी काय केलेलं हे उपकार नाहीत, तर आपण कर्तव्य केले त्यांचं काय असेल ते. त्याच्यामुळं आईवडिलासाठी केलेलं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याचा त्यांचा आशीर्वाद माझ्या सदैव पाठीशी राहील. आणि तुमच्या सगळ्याची, आमच्या सर्व फॅमिलीची साथ ही पण अनमोलाची आहे. तर असू द्या मित्रांनो, मी परत एकदा त्या सरांचा, साहेबांचा किंवा दादांचा आभार मानतो, मनापासून धन्यवाद करतो. देव त्यांना 10 पटीने देवो हीच ईश्वर चरणी, आई भगवती चरणी प्रार्थना असेल. तुमच्या सगळ्याच्या साथीनं, संगतीनं पुढचं माझं काम यशस्वी हो. तुमची साथ, जी माझ्या काही मनातील गोष्टी असेल किंवा भाऊची जी अर्धी इच्छा, अर्धवट इच्छा पूर्ण राहिलेली आहे ती तुमच्या सगळ्याच्या साथीनं पूर्ण होणार आहे. आलो कारण 2-3 ठिकाणी योगेश भाऊ, योगेश भाऊ मला हाक मारली, कारण चॅनल बघितल्यामुळे ते म्हणले योगेश भाऊच आहे ते. पण ते व्हिडिओ काढून दिला नाही त्यांनी, नको म्हणले. म्हटलं ठीक आहे, म्हणलं राहू द्या. इथं स्वामींचा फोटो आहे, हे बघा, मोठ्याला फोटो स्वामींचा इथं. स्वामींच्या आशीर्वादानं सगळं चांगलं झालं. ते पण आहेत दादा, ते स्वामी भक्त जायचं. तर चला मित्रांनो, चॅनल व्हिडिओ कसा वाटला, एकटा जीव सदाशिव ह्या चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणि ह्या गरीबावर तुमची अशी साथ राहू द्या. स्वामींची तर साथ आहेच, तशी तुमची पण राहू द्या. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्याला परत एकदा मनापासून आभार मानतो, त्या सरांचा आभार मानतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.